Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अगोदर आदिवासी कुटुंबाचे पुनर्वसन करा व नंतर जागा खाली करा. कोपरगाव तालुक्यातील रवंदा येथील आदिवासी कुटुंब हे इरिगेशनच्या जागेत वास्तव्य करत बऱ्याच वर्षापासून राहत आहेत. त्यांना ग्रामपंचायतने देखील राहण्यासाठी जागा दिलेली नाही. त्यातच कोपरगाव तालुक्यात अतिक्रमण काढण्याचे काम जोमाने सुरू आहे. परंतु आदिवासी बांधव हे भूमिहीन असल्यामुळे त्यांना राहण्यासाठी स्वतःच्या मालकीची जागा नसल्यामुळे ते सरकारी जागेत राहत आहेत. त्यांना सात दिवसाच्या आत जागा खाली करण्यासाठी इरिगेशनने नोटिसा दिल्या. त्यामुळे त्यांनी एकलव्य संघटनेचा आश्रय घेऊन तहसील तहसीलवर मोर्चा काढत तहसीलदार व बीडीओ साहेबांना निवेदन दिले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
आज आज या ठिकाणी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन रवंदे गावामध्ये इरिगेशन जागेमध्ये जे आदिवासी कुटुंब अतिक्रमण करून राहत आहेत या यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. येत्या आठ दिवसात अतिक्रमण काढण्याचे आदेश त्यांना देण्यात आलेले आहे. तर जरी अतिक्रमण तुम्ही काढणार आहात पण आमच्या आदिवासी समाजाचे पुनर्वसन करून देण्यात यावे. <clears throat> वेळोवेळी शासनाला पत्रव्यवहार करून ग्रामपंचायतला निवेदन देऊन अद्यापही आमचे प्रश्न सुटलेले नाही. इथं आम्ही सप्टेंबर दोन हजार चो चोवीसमध्ये उपोषण केलेले होते. त्याच्यावरती आमदार साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील यांना निवेदन देऊ यांनी आम्हाला लेखी आश्वासन पण दिलं होतं. त्याच्यावरती कुठलीही कारवाई अद्याप झालेली नाही. तरी आदिवासी समाजाला न्याय मिळवून द्यावा आणि आदिवासी समाजाचे पुनर्वसन करून देण्यात यावे अशी एकलव्य संघटनेच्या वतीने आज त्यांना विनंती करण्यात आली. तसेच जर आदिवासी समाज जर देशाचा मूळ मालक आहे तरी आदिवासी समाजाला घरातून बेदखल करण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे. तरी या प्रशासनाला आम्ही एवढंच सांगू इच्छितो की सोमवारपर्यंत जर आमचे पुनर्वसन केले नाही तर त येत्या सोमवारी तहसील कार्यालयासमोर आम्ही सर्व आदिवासी समाज बिराड आंदोलन करणार आहे. तरी याचा इशारा आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने सर्व प्रशासनाला देत आहे.
एकलव्य संघटनेचा आम्हाला न्याय आम्हाला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
एकलव्य संघटनेचा
एकलव्य संघटनेचा एकलव्य संघटनेचा
विजय असो, विजय असो. आम्हाला न्याय आम्हाला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पुनर्वसन पुनर्वसन पुनर्वसन
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आम्हाला न्याय आम्हाला न्याय पुनर्वसन पुनर्वसन.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. झालंच पाहिजे,
पुनर्वसन. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा.
एकलव्य संघटनेच्या एकलव्य संघटनेच्या आम्हाला नाही आम्हाला नाही.
विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
पुनर्वसन पुनर्वसन पुनर्वसन.
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. पुनर्वसन, पुनर्वसन.